नमस्कार, मी प्रद्युम्न गायकवाड. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसजशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतसं विरोधकांमध्ये टीकेची झोड जोरात उठून दिसत आहे. त्यातली त्यात Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील विखेंविरुद्ध जगताप ही जोडी महाराष्ट्रभर गाजत आहे. या लढतीमध्ये आता दिग्गज नेत्यांनी सुद्धा उडी घेतली आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांनी विखेंविरोधात नेमका आता कोणता आरोप केला आहे ते आपण पाहूयात.
हे वैशिष्ट्यपूर्ण होतं. ज्यावेळेस चर्चा सुरू झाली की आमदारकीचा खासदारकीला उमेदवार कोण, त्यावेळेस मी संग्राम भैयाबद्दल थोडी शहरातली माहिती घेतली तर सगळेजण म्हटले की महापौर म्हणून तर सुंदर काम संग्राम भैयाचं झालं, परंतु आमदार म्हणून एक जिव्हाळ्याचं नातं संपूर्ण शहरामध्ये त्यांनी निर्माण केलेलं आहे. एका संपूर्ण नागरिकांशी जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांचे मी खूप आभार मानतो की अत्यंत उत्तम उमेदवार तुम्ही या लोकसभा मतदारसंघाला दिलेला आहे. तुम्ही आता आज भाषण ऐकलं, थोडे दिवस जाऊ दे, एक खासदार झाल्यानंतर एक वर्ष गेल्यानंतर थोडं दिल्लीत फिरून आल्यानंतर पहा गडी कसा फिनिश, आणखी फिनिशिंग येईल. आणि ते पाच वर्ष म्हटलं, मला असं वाटतं की पुढच्या कालखंडामध्ये आज जे काही तरुण देशाच्या पातळीवर काम करताना दिसतात, सचिन पायलट दिसतात, ज्योतिरादित्य शिंदे दिसतात, सुप्रियाताई सुळे दिसतात, ते जे चमकून दिसतात लोकसभेमध्ये, तरुण माणसं चमकणारे, का काही पुढं पुढच्या कालखंडामध्ये काहीतरी करतील असे वाटणारे, जे राहुलजींच्या आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात, त्यामध्ये तुमचा संग्राम भैया दिसल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. काम करण्याची पद्धत आहे, इच्छा आहे आणि निश्चित खूप यश पुढचा काल भविष्यकाळ उज्ज्वल राहील असं मला वाटतं. संग्राम भैयाला व्यक्ती म्हणून तर तुम्ही ओळखता, मतदान सुद्धा निश्चित करणे, पण अनेक कारण आहे. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाला खूप आश्वासनं दिली, भरभरून आश्वासनं, फक्त सत्ता पाहिजे होती, पाहिजे ते मंजूर अशी आश्वासनं दिली, खोटे स्वप्न दाखवले आणि खोटे स्वप्न दाखवून सत्तेवर ते गेले. आश्वासनं तर विसरलेच, परंतु गेल्या पाच वर्षाचा सगळा कारभार त्यांचा अयशस्वी कारभार असा उल्लेख करावा लागणार आहे. नोटाबंदीचा सर्वसामान्य माणसाला त्रास झाला, जीएसटी पुन्हा आपल्यावर महागाई, त्याच्यावर जीएसटी आली, छोट्या मोठ्या कुटुंबांना त्याचा त्रास सुरू झाला, जीएसटीचा कर लादला गेला. संपूर्णपणे व्यवस्था जी होती त्या व्यवस्था तिथल्या ज्या प्रमुख व्यवस्था होत्या केंद्रस्थानी त्या सुद्धा उद्ध्वस्त करण्याचं काम झालं. याच्या पलीकडे जाऊन पुढच्या कालखंडामध्ये आपली लोकशाही राहील की नाही, देशाला स्वातंत्र्य महात्मा गांधींनी दिलं, आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिली, मताचा अधिकार दिला, गरीबाला मताचा अधिकार दिला, म्हणून त्या गरीबाला किंमत आली. पुढच्या काळात ही लोकशाही राहील की नाही, मताचा अधिकार राहील की नाही अशी भीती वाटावी, राज्यघटना राहील की नाही अशी भीती वाटावी, ही परिस्थिती नरेंद्र मोदी यांनी आणि भाजपने निर्माण करून ठेवलेली आहे, हे या निमित्तानं सांगितलं. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आता नरेंद्र मोदी नको, भाजपचं सरकार नको, हा निर्णय सुद्धा तुम्हा आम्हा सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि मला एक लाट महाराष्ट्रामध्ये दिसते, विदर्भाचं मतदान संपलेलं आहे आणि विदर्भाच्या मतदानामध्ये तुम्ही जर तिकडचा आवाज ऐकला तर लक्षात येईल की जेवढ्या जागा लोकसभेचं मतदान झालं कदाचित त्या सगळ्या जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आघाडीला मिळणार आहेत. मी बोलायचं म्हणून प्रचाराचं बोलत नाही. अहो, सगळ्यात सोपी जागा गडकरींची होती हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे, ती सुद्धा टप झाली, हे तर ऐकलं का नाही तुम्ही? हे बदल आहे, लोकांनी निर्णय घेतलाय, सर्वसामान्य माणसांनी निर्णय घेतलाय. आता नरेंद्र मोदी नाही, भाजपचं सरकार नाही. मला या निमित्तानं सांगायचं आहे की राहुलजींनी एक जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्या जाहीरनाम्यामध्ये गरिबांना बहात्तर हजार रुपये वर्षाला देण्याचा संदर्भातला निर्णय त्यामध्ये आहे. याच्या थोडक्यामध्ये मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, वेळ झालाय, थोडक्यात सांगतो की बहात्तर हजार रुपये गरीबाला द्यायचे म्हणजे काय. त्यांनी गरीबाची जी व्याख्या केली त्या व्याख्येमध्ये एक कुटुंब म्हणजे नवरा बायको असते, तिचे दोन मुलं असतात, त्याचे आई वडील असतात, ते पाच सहा माणसाचं कुटुंब असतं. पाच सहा माणसाच्या कुटुंबाला जर महिनाभर चांगलं जीवन जगायचं असेल, म्हणजे त्याला खायला चांगलं मिळालं पाहिजे, शाळा चांगली झाली पाहिजे, व्यवस्था ठीक असली पाहिजे, फार काय एकदम जास्त काही नाही तरी गरजेच्या प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे, असं जर पाहिजे असेल तर बारा हजार रुपये महिन्याला खर्च त्या कुटुंबाला येतोच, हे अभ्यासातून निष्पन्न झालं. मग ज्या कुटुंबाचं उत्पन्न बारा हजार नाही त्याला काहीतरी मदत करायची आणि त्यांनी निर्णय घेतला की वीस टक्के कुट गरीब कुटुंबाला आपण सहा हजार रुपयाप्रमाणे मदत करूया, बहात्तर हजार रुपये अशी मदत गरीब माणसाला करू की ज्याचं उत्पन्न बारा हजाराला पोहोचल आणि त्याचं जीवनमान बदलल. याच्यावर काही मंडळीने टीका सुद्धा केली, असं कसं शक्य आहे, अर्थव्यवस्थेचं काय होईल? त्यामध्ये अर्थशास्त्रज्ञांनी आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्यांनी ज्यांचं नाव ऐकलं असेल, रघुवीर राजन यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी सुद्धा ही योजना तिचं कौतुक केलं का हो ह्या योजना होऊ शकते. जर तुम्ही तीन साडेतीन लाख रुपये श्रीमंतांचे कर्ज माफ करण्यामध्ये घालीत असाल, तिथे बँकेला मदत करीत असाल, तर गरीबाकरता साडेतीन लाख कोटी रुपये जर तुम्ही दिले, यांनी मध्यंतरी जे कर्जमाफी केली श्रीमंतांची त्याच्यात साडेतीन लाख कोटी रुपये घातले, ते साडेतीन लाख कोटी जर गरीबाकरता खर्च केले आपण तर सगळ्यात महत्वाची गोष्ट घडेल. हे अर्थशास्त्रज्ञ बोलतात ते मी तुम्हाला सांगतो, त्याच्याकडे एकदा पैसा आला तर तो गरजेच्या गोष्टी घेण्याकरता बाहेर जाईल छोटे मोठे व्यापार आपोआप चालायला लागतील आणि ते साडेतीन लाख कोटी रुपये ज्यावेळेस बाजारपेठेमध्ये येतील त्यावेळेस अर्थव्यवस्थेला पुन्हा गती येईल. आणि आज जी मंदीची लाट मंदीची लाट म्हणतो आपण, ती मंदीची लाट निघून जाण्याची क्षमता सुद्धा या बहात्तर हजार रुपयाच्या या योजनेमध्ये आहे, शक्ती योजनेमध्ये आहे, हे लक्षात घ्या तुम्ही सगळेजण. हे रघुवीर राजन यांनी ज्यावेळेस तिचं कौतुक केलं ते सहज कौतुक करणारं व्यक्तिमत्व नाहीये. गव्हर्नर राहिलेला आहे रिझर्व्ह बँकेचा, जगाच्या पातळीवर मनमोहन सिंगांनंतर त्यांचं नाव घेतलं जातं असं व्यक्तिमत्व आहे. हे साडेतीन लाख कोटी रुपये संपूर्णपणे बाजारपेठेत तात लगेच येणार आणि त्याच्यातून अर्थव्यवस्थेला गती येणार, हे अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी मांडलेलं आहे. आणि आपण पाहिलं असेल की तीन राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आल्यानंतर आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर पाठवू पाठवू बँकेला पाठवून त्यांचे खाते नील केले, हे अनुभव घेतलाय. आणि आता आणखी एक अनुभव आपण सगळ्यांनी घ्या, काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आणि घड्याळ चिन्हाला मतदान करून आपण हा निर्णय घ्यायचा आहे. खरंच इथे चर्चा खूप झाली, वेळ खूप झालाय, साहेबांना बोलायचंय. इथे चर्चा केली, अशोकराव विखे पाटलांनी विचार चर्चा इथे केली. खरं म्हणजे आम्हाला वाटलं आम्हा सगळ्यांनाच त्रास आहे, तुम्हाला त्रास असेल असं काही मला वाटलं नव्हतं, घरात इतका त्रास आहे, पण तुम्ही व्यथा ती मांडली, मन मोकळं केलं तुम्ही इथे. मी आपल्याला सांगतो, आता जवळपास सगळ्यांना सगळं माहिती आहे. मी एवढंच सांगेल तुम्हाला की संग्राम भैया कोणाचा अपमान करणार नाही, संग्राम भैया कोणाशी दादागिरी करणार नाही, संग्राम भैया खोटं नाटं बोलून काहीतरी वेगळं आपलं उखळ पांढरं करण्याचा प्रयत्न करणार नाही. तुमच्यातला जिव्हाळ्याचं नातं निर्माण करणारा खासदार पाहिजे असेल तुम्हाला तर संग्राम भैया, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि एवढंच शेवटी सांगेल तुम्हाला का तेवीस तारखेला मतदान आहे, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं घड्याळाच्या चिन्हाला मतदान करायचंय. पुन्हा एकदा दाखवायचं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीची लाट आहे, परंतु ते दाखवत असताना आपल्याला जिव्हाळ्याचं नातं निर्माण करण्याचा असा खासदार करायचा आहे आणि कोणीतरी चुकीचं घुसू नये. तुमची ताकद आपल्या एवढ्या मोठ्या माणसाला रोखण्याची इतर मार्गाने नसते, ती मताच्या माध्यमातून द्यायची. हे या लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ताकद तुमची आमची आहे, ती वापरायची, हे सुद्धा या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेल. आणि तेवीस तारखेनंतर आता रोज बातम्या आहेत, काल तर खूप जोरात बातम्या होत्या, पाहतो तेवीस तारखेनंतर येतोच उत्तरेकडे, मग पाहतो तिकडे गुंतून पडलो म्हणून चाललंय काय. तेवीस तारखेनंतर पाठवा, व्यवस्थित त्यांना तिकडे पाठवा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.